यासाठी जरांगे पाटील लढतायत. त्यांना माझा असणारा प्रेमाचा सल्ला आहे की आम्ही अण्णा पाटलांचं आंदोलन बघितलेलं आहे. अण्णा पाटलांचं आंदोलन जिरवण्यात आलं. आत्ता उभं केलेलं आंदोलन जर जिरवायचं नसेल तर तुम्हाला इलेक्शनमध्ये उभं राहिल्याशिवाय दुसरा पर्याय नाही. आणि इलेक्शनमध्ये उभं राहिला नाही तर इथले निजामी मराठे तुम्हाला कधी संपवतील याचं तुम्हालाही कळणार.